शरद पवारांचे विश्वासू असणारे वळसे पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडली व ते अजित पवारांसोबत गेले, पण त्यांना महायुतीच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळाले नाही. तर अजित पवारांनी वळसे पाटलांना डच्चू दिल्याची चर्चा होत आहे. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून सलग 8 वेळा निवडून येणारे राज्याचे नेते दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिपदाची संधी का देण्यात आली नाही हा प्रश्न सर्वांना पडला आहे. कारण वळसे पाटलांना शासकीय कामाचा चांगला दांडगा अनुभव होता. त्यांनी गृहमंत्री, सहकार मंत्री अशा अनेक मंत्रालयाचे काम उत्तमरित्याने केले होते. मग त्यांना मंत्रिपदाची संधी का देण्यात आली नाही? त्यांना खरंच अजित पवारांनी डच्चू दिलाय का? त्यांना मंत्रिपद न मिळण्याच्या मागचे 5 कारणे कोणते? पहिले कारण, नवीन चेहऱ्यांना संधी देण्यासाठी जुन्या नेत्यांना डावलण्यात आले. भाजप, shivsena, राष्ट्रवादी यांच्याकडे क्लिअर मॅजॉरिटी आहे आणि ते त्यामुळे भाजप पॅटर्न वापरून नवनवीन प्रयोग करू पाहताय. भाजप जशी ज्येष्ठ नेत्यांना डावलून नवीन चेहऱ्यांना संधी देते, तीच भूमिका यावेळी अजित पवार व yeknathshinde यांनी घेतली. अजित पवार यांनी दिलीप वळसे पाटलांसोबत छगन भुजबळ सारख्या बड्या नेत्यांना सुद्धा मंत्रिपद दिले नाही. पण राजकीय विश्लेषकांच्या मते महायुतीकडे क्लिअर मॅजॉरिटी असल्याने नवीन नेत्यांना तयार करणे हे पक्ष हितासाठी गरजेचे आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. दुसरे कारण, त्यांचे आजारपण. त्यांच्या आजारपणामुळे त्यांच्यावर मंत्रिपदाचे काम टाकले नाही अशी चर्चा होते. पण काही दिवसांपूर्वी वळसे पाटलांनी मी ठणठणीत बरा आहे, माझी प्रकृती उत्तम आहे असे सांगितले होते. पण त्यांच्या आजारपणाच्या बातम्या माध्यमातून येत राहतात. कदाचित या कारणामुळे सुद्धा त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आले असेल. तिसरे कारण, कमी मतांनी विजय झाले त्यामुळे मंत्रिपद नाकारले. यावेळेस दिलीप वळसे पाटील अवघ्या 1500 मतांनी विजय झाले. पण या मुद्द्याचा प्रभाव त्यांच्या मंत्रिपदावर पडला की नाही हा चर्चेचा विषय आहे. पण काही लोक त्यांना मंत्रिपद न मिळण्यामागे ह्या कारणाला मानतात. कारण चौथे, त्यांना अजित पवारांकडून मोठी जबाबदारी देण्यात येणार आहे. आता दिलीप वळसे पाटील शरद पवार यांचे तालमीतले नेते आहेत. आता अजित पवारांना वरिष्ठ नेत्यांना मंत्रिपद का दिले नाही असा प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले, वरिष्ठ नेत्यांना आम्ही मोठी जबाबदारी देणार आहोत. थोडक्यात पक्षवाढीसाठी वळसे पाटील काम करताना दिसू शकता असा अंदाज आहे. अजित पवार हेही म्हणाले, आत्ताची मंत्रिपद फक्त 2.5 वर्षांसाठी आहे. पुढच्या 2.5 वर्षांमध्ये वळसे पाटलांना मंत्रिपद मिळेल का ते पाहणं गरजेचं आहे. वळसे पाटलांना मंत्रिपदाबद्दल विचारले तेव्हा ते म्हणाले, मला पक्षाने घेतलेला निर्णय मान्य आहे. मी मंत्रिपद न मिळाल्याने नाराज नाही. व ते हेही म्हणाले की नवीन चेहऱ्यांना संधी देणे ही गरजेचे आहे. आणि एकीकडे मंत्रिपद न मिळाल्याने छगन भुजबळ सारखे नेते नाराज असल्याची चर्चा होते. शिंदेचे नेतेही मंत्रिपदावरून नाराज आहेत. मात्र वळसे पाटलांनी नवीन चेहऱ्यांना संधी देणे ही गरजेचे असते असं वक्तव्य करून बऱ्याच जणांचे मन जिंकले. तुम्हाला काय वाटते, वळसे पाटलांना मंत्रिपद का मिळाले नाही? अजित पवारांनी वळसे पाटलांना डच्चू दिलाय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी गोष्ट महाराष्ट्राची आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.